हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सगळे? मी पुष्पा तुमचं सगळ्यांचं स्वागत करते माझ्या या YouTube चॅनलमध्ये. तर मी तुम्हाला आधी एकदा बोलले होते की मी घरासाठी एक nameplate ऑर्डर केलेली आहे, तर ती मला रिसीव्ह झालेली आहे. तर ती मी कुठून घेतलेली आहे आणि त्याचे सगळे काही डिटेल्स मी तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. आणि त्यासोबतच मी माझा जो घराचा मुख्य द्वार आहे तो कसा सजवलेला आहे ते सगळं काही तुमच्यासोबत शेअर करते. तर पुण्यातील रावेतमध्ये एक शॉप आहे, तर त्यांच्याकडे आहे ना मिनिएचर सेट्सपासून आपल्या ह्या ज्या नेमप्लेट्स आहेत या बनवल्या जातात. तर ह्या ज्या नेमप्लेट्स आहेत ना त्यांना खूप ऑर्डर्स असतात, म्हणजे इंटरनॅशनलच्या ज्या ऑर्डर्स असतात त्या देखील ते घेतात आणि शिपिंग वगैरे सगळं काही व्यवस्थित करून देतात. तर यांचं एक Instagram पेज देखील आहे, तर तुम्हाला जे काही डिटेल्स हवे असतील ना तर ते Instagram पेजवरून पण मिळून जातील. तर तो जो Instagram हँडल वगैरे आहे त्याचे सगळेच डिटेल मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करणार आहे. तर तुम्हाला देखील माझी जी nameplate आहे ती आवडली किंवा त्याच रिलेटेड जर तुम्हाला देखील nameplate बनवून घ्यायची असेल ना तर तुम्ही त्यांच्याकडे नक्की ऑर्डर प्लेस करू शकता. तर मला आहे ना थोडासा आहे ना जो मेन दरवाजा आणि त्याची जी nameplate आहे ना तो थोडासा आपला महाराष्ट्रीयन लुकमध्ये ठेवायचा होता. तर मी भरपूर सर्च करत होते की काहीतरी वेगळं करायचं होतं. तर ही जी nameplate मला रिसीव्ह झालेली आहे ना ती परफेक्ट महाराष्ट्रीयन, जर तुम्ही nameplate चेक करत असाल तर तुम्हाला नक्कीच ही जी nameplate आहे ना ती आवडेल. आपला जो मराठी बाणा आहे ना तो जर आपल्याला टिकवायचा असेल तर अशा पद्धतीचे जे काही शॉप्स आहेत त्यांना नक्की आपण व्हिजिट केलं पाहिजे असं मला वाटतं. आणि असंच मी चेक करता करता मला Instagramवरती ही रील मिळाली. म्हणजे आपल्या जे डोक्यात असतं ना तेच आपण सर्च करत राहतो आणि मग आपल्याला तसंच सजेस्ट होत जातं. तसं झालं माझ्यासोबत. तर ही nameplate आहे ना ह्याची प्राईस देखील मी तुमच्यासोबत शेअर करीन, कोणतं मटेरियल आहे सगळंच मी तुमच्यासोबत जे काही मला माहिती आहे ते सगळं डिटेलमध्ये मी शेअर करेन. तर तुम्ही इथे पॅकेजिंग बघू शकता. तर ही पॅकेजिंग आहे ती हे जी nameplate आहे ही पूर्ण लाकडाची आहे, त्यासाठी पॅकेजिंग देखील त्यांना तशाच पद्धतीने करायला लागलेलं आहे. तर हे पॅकेजिंग तुमच्यासोबत खोलायचं रिझन म्हणजे की जर आपण एखादं असं डेलिकेट पॅकेजेस आपले जे आहेत ते कसे रिसीव्ह होत आहेत, व्यवस्थित येत आहे की नाही, हा तुम्हाला डाऊट नको, त्यासाठी मी पूर्ण पॅकेजिंग कशा पद्धतीने त्यांनी केलेलं आहे ना ती पूर्ण Video मी तुमच्यासोबत शेअर करते.
तर ही nameplate मी N grave gifts म्हणून एक Instagram हँडल आहे त्यांच्याकडून ऑर्डर केलेली आहे. जर तुम्ही पुण्यामध्ये राहत असाल तर तुम्ही रावेतमध्ये त्यांचं जे शॉप आहे त्यांचे देखील जे काही डिटेल्स आहेत, ॲड्रेस आहे तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यांचा एक व्हॉट्सॲप नंबर आहे, त्या नंबरवरती देखील तुम्ही ऑर्डर प्लेस करू शकता. तर त्यांच्याकडे खूप वेगळ्या वेगळ्या पद्धतीच्या nameplate बनवल्या जातात, खण मटेरियलमध्ये, वुडन मटेरियलमध्ये. आणि ह्या ज्या नेमप्लेट्स आहेत ना ह्या वजनाने खूप कमी आहेत, कारण याचं जे लाकूड वापरलेलं आहे ते एम डी एफ वूडचं आहे. तर एम डी एफ वूड आपल्याला माहिती आहे की त्याचं मटेरियल किती हलकं असतं. तर तुम्हाला तर इथे दिसत असेल मी पूर्ण पॅकेजिंग खोललेलं आहे. तर ही जी माझी ऑर्डर आहे त्यांच्याकडे खूप ऑर्डर्स येतात, त्यामुळे मला थोडं जास्त लेट रिसीव झालेलं आहे, तरी पण मला काही घाई नव्हती. तर हे अशा पद्धतीची nameplate मला रिसीव झालेली आहे. यामध्ये त्यांच्याकडे खूप वेगळ्या वेगळ्या डिझाईन्समध्ये nameplate अवेलेबल आहे. तर मला त्यामधली ही आवडली. तर साईज तुम्हाला इथे दिसतीये, याच साईजेसमध्ये त्यांच्याकडे nameplate बनवल्या जातात. तर इथे मी माझी जी nameplate आहे त्याच्यावरती तुम्ही जर डिझाईन बघितली तर आपलं पूर्ण महाराष्ट्रीयन लुक करण्यासाठी मी ह्या nameplate ला तुम्ही वरती बघितलं तर पूर्ण तोरण आहे. तर मध्ये तुम्हाला जी बाल्कनी दिसते त्या बाल्कनीमध्ये मी विठ्ठल रुक्मिणीची एक छोटीशी अशी फ्रेम त्यांना बनवायला सांगितली होती. तर त्यांनी इतके सुंदर स्टिकर लावले होते विठ्ठल आणि रुक्मिणीची, म्हणजे स्माइलिंग फेस आहेत न, इतके हसरे चेहरे आहेत ना, ते इतकं सुंदर वाटत होतं. आणि वरती जर तुम्ही बघितलात ना तर आपलं जे फुलांचं तोरण असतं ना ते तोरण देखील त्यांनी इथे लावलेलं आहे, इतकं सुंदर दिसत होतं. तुम्हाला मी परत अजून एक जवळून लुक देते. तर हे जे मटेरियल आहे हे मी ऑलरेडी सांगितलं आहे, एम डी एफ वूड आहे, हलक्या क्वालिटीचं आहे. तर त्यांच्याकडे मी मला एक ऑर्डर द्यायची होती, तर ती जी nameplate होती ना ती आपलं जे साडीचं खण मटेरियल जे असतं त्यामध्ये देखील ते nameplate बनवतात. तर त्या nameplate देखील खूप सुंदर अशा, आणि त्याला तुम्हाला आहे ना ग्लास कव्हरिंग मिळेल. पण मग मला नंतर हा विचार आला की म्हणजे मी जेव्हा ही nameplate बघितली तर मला जास्त ही आवडली, कारण त्याच्यामध्ये थोडीशी साईज छोटी होती आणि मला बऱ्यापैकी मोठी हवी होती, त्यामुळे मग मी ही nameplate फायनल केली. तर N grave gifts म्हणून जे Instagram हँडल आहे त्याच्यावरती ते जे काही त्यांचे डिस्पॅच होतात, कोणतं मटेरियल काय आहे, डिझाईन्स वगैरे सगळं काही तुम्हाला त्यांच्या हँडलवरती मिळून जाईल. तर इथे आहे ना मी आपली जी महाराष्ट्रीयन ओळख आहे, आपण श्री आणि सौ असं जे लिहितो ना तर ते मला नको होतं, तर ते श्री आणि सौ मी इथे नथ आणि फेट्यामध्ये कन्व्हर्ट केलेलं आहे. तर ही एक जी पद्धत आहे ना ती एकदम युनिक आहे आणि मला तर म्हणजे ही जी पद्धत आहे ती इतकी आवडली. आणि हे असंच मी त्यांचे व्हिडिओज बघतानाच मला लक्षात आलं की मला श्री आणि सौ nameplate वरती नको असेल तर मला काहीतरी वेगळं करायचं असेल तर तुम्हीच मला आयडिया द्या. तर त्यांनी मला ही आयडिया दिली. तर हे बघ, श्री आणि सौचं आपलं व्यवस्थित आयडेंटिटी होईल अशी ही nameplate माझी मला रिसीव्ह झालेली आहे.
तर आता ह्या nameplate ची जी कॉस्ट आहे ती मी सांगते. तर ही nameplate मला काहीतरी अठ्ठावीसशे रुपयाला पडलेली आहे पूर्ण, म्हणजे याच्यामध्ये शिपिंग शिपिंग चार्जेस जे आहेत ते देखील इन्क्लुडेड आहेत. तर तुम्हाला ही nameplate कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. तर ही नथ आणि जो फेटा आहे ना तो मला लावायचा होता. तर मी पहिले विचार केला की आपण फेविकॉलने चिटकवून घेऊ, पण नंतर मी विचार केला की डबल सायडेड टेपने जर आपण चिटकवलं ना तर ते थोडंसं असं वरती दिसेल आणि छान वाटेल. तर मी तुम्हाला नंतर जेव्हा चिटकवेन तेव्हा दाखवेनच, तुम्हाला लक्षात येईलच की आपण कशा पद्धतीने ती लावू शकतो. तर nameplate मध्ये देखील काहीतरी वेगळं करायचं होतं असा माझा प्रयत्न होता आणि खूप सर्च करत होते. आणि खण मटेरियलचं जी nameplate होती ना ती मला खरंच आवडली होती आणि मी फायनल देखील केली होती माझी म्हणजे ऑर्डर. पण नंतर मग विचार केला की अजून काही बघावे, तर सगळ्याच नेमप्लेट्स एवढ्या छान होत्या, असं वाटत होतं की यातल्या सगळ्याच म्हणजे घ्याव्या, पण तसं नव्हतं, आपल्याला एकच nameplate घ्यायचे. तर मग मी ही फायनल केली. तर ही फायनल याचसाठी केली कारण थोडीशी मोठी होती, म्हणजे आपल्याला जर काही वेगळं करायचं असेल तर आपण करू शकतो. आणि ह्या वुडन मटेरियलवरती आहे ना जे नाव तुम्ही बघता ना ते व्हाईट कलरमध्ये इतकं मस्त उठून आलं होतं. तर तसं आहे ना ती जी खण मटेरियलचं जे nameplate आहे ना त्यामध्ये थोडंसं छोटं होत होतं, त्यामुळे मग मी ही डिसाईड केली. आणि यामध्ये बघा ना तोरण देखील येत होतं. त्याच्यानंतर बाल्कनीमध्ये विठ्ठल आणि रुक्मिणीचे छोटेसे स्टिकर्स टाईपच आहे ते, पण ते इतकं सुंदर दिसत होतं. तर मग मी हीच फायनल केली. तर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर माझ्याकडे आहे, तर ते सगळे डिटेल्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शेअर करेन. आणि जर तुम्हाला अजून वेगळ्या व्हरायटीज बघायच्या असतील तर एनग्रेव गिफ्ट म्हणून Instagram हँडल आहे, त्या हँडलवरती जाऊन त्यांच्याकडे जे काही व्हरायटीज आहेत त्या सगळ्या तुम्हाला मिळून जातील. तर इथे बघा डबल सायडेड टेप लावल्यानंतर ना हे हा जो फेटा आणि ही जी नथ आहे ना ती थोडीशी वरती आली होती, त्यामुळे छान दिसत होतं. आणि आता हे आम्हाला मेन दरवाजाला लावायचं होतं, तर मी संदीपची वाट बघत होते, त्यांची मीटिंग चालू होती, त्यामुळे परत थोडासा वेळ लागणार होता, म्हणून मग मी पहिले जेवण बनवून घेतलं आणि त्यानंतर आम्ही nameplate घराबाहेर लावली. तर त्यासोबतच मी आता तुम्हाला माझा जो मुख्य द्वार आहे ना तो मी कसा ठेवलेला आहे ते देखील लक्षात येईलच. तर मी आहे ना हे जे झिंका नेल्स आहेत ना हे वापरते, ज्या पण फ्रेम्स माझ्या घरामध्ये लावलेल्या आहेत त्या सगळ्या मी या झिंका नेल्सनी अडकवलेल्या आहेत. कारण कसं होतं आपण दरवेळेस प्रत्येक ठिकाणी ड्रिलिंग नाही करू शकत, त्यावेळेस हे जे झिंका नेल्स आहेत ना हे बरेच कामी पडतात. तर ही जी nameplate आहे ना त्याला त्यांनी ऑलरेडी हुकसाठी दोन होल्स दिलेले आहेत की जे आपण लावू शकतो, आपली फ्रेम थोडीशी अशी वरती येईल.
तर आज आहे ना संध्याकाळी असं वाटत होतं काहीतरी चटपटीत बनवावं, तर म्हटलं आपण रवा इडली बनवूया, कारण ही इन्स्टंट होते रवा इडली. तर इथे आहे ना, अ, रवा इडलीसाठी वेगळा असा रवा मिळतो, तर तो मी घेऊन आले होते. आणि याला आपल्याला फक्त दह्यामध्ये भिजवायचं आहे. एक पाच ते दहा मिनटं जरी भिजवलं ना तरी इडली खूप छान होतात. तर इथे मी बरोबर अंदाजासाठी, अ, वाटी घेतलेली आहे. तर मला इडली आहे ना जास्त आंबट नको होती, त्यामुळे मी दही खूप थोडंसं टाकलेलं आहे, म्हणजे एक वाटी दही एवढं टाकलं. आणि दह्याची जी पिशवी आहे ना त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून, अ, ते जे काही, अ, पेप म्हणजे आपल्या ज्या पिशवीला दही असतं ना ते सगळं घेतलं. तर हे जे पीठ आहे ना थोडा वेळ मी, अ, भिजत एक पाच ते दहा मिनटंच ठेवलेलं आहे. तोपर्यंत मी बाकीच्या ज्या चटण्या वगैरे आहेत त्या बनवून घेतल्या. तर इडली आणि डोशासाठी आहे ना मी एक टोमॅटो चटणी बनवते. ती चटणी आहे ना घरामध्ये सगळ्यांना आवडते आणि ज्यांना पण मी इथे देते ना त्यांना देखील खूप आवडते. तर म्हटलं त्याची रेसिपी आज तुमच्यासोबत शेअर करावी. तर इथे मी, अ, टोमॅटो कट करून घेते आणि आपल्याला आहे ना टोमॅटोची, अ, फोडणी बनवायची. तर काय झालं, मी आहे ना कॅमेरा ॲडजस्ट केला आणि स्टार्ट करायला विसरले. तर मी तुम्हाला फोडणीमध्ये काय काय टाकलं होतं ते मी सांगते. तर इथे मी आता पहिले टोमॅटो कट करून घेते आणि फोडणीमध्ये आहे ना मी जिरे, कढीपत्ता आणि मिरची ॲड केलेली आहे आणि त्यानंतर हा जो कट केलेला टोमॅटो आहे ना तो टाकलेला आहे. तर मिरची आहे ना मी थोडीशी मोठी मोठी कट केली, कारण आपल्याला, अ, ही जी चटणी आहे ना ती नंतर वाटून घ्यायची, तर मग मिरची जास्त तिखट होऊ नये त्यासाठी. आणि जेव्हा आपण तिला शिजवू ना तेव्हा पण त्याचा जास्त तिखटपणा चटणीमध्ये जाऊ नये म्हणून. तर इथे आहे ना मी काय झालं, ट्रायपॉड ॲडजस्ट केला पण कॅमेरा ऑन करायला विसरले, त्यामुळे फोडणी मला तुम्हाला इथे दाखवता नाही आली. पण जे काही सांगितलं ते मी इथे दाखवते. व्यवस्थित आपण भरपूर कढीपत्ता टाकला ना तर खूप छान अशी चटणी होते. तर इथे शिजवतानाच मी मीठ ॲड करते, तुम्ही नंतर देखील केलं तरी चालतं. आणि टोमॅटो आहे थोडीशी आंबट होऊ शकते, त्यामुळे आपल्याला जेव्हा आपण वाटू ना तेव्हा थोडीशी साखर टाकायची, त्याच्याने ना, अ, चटणीची जी टेस्ट आहे ना ती खूप छान लागते. तर आता मी ह्याला आहे ना एक, अ, दहा ते पंधरा मिनटात टोमॅटोचं जे काही पाणी निघेल ना ते सगळं पाणी आटस्तोपर्यंत आपल्याला तो जो टोमॅटो आहे तो शिजवायचा आहे. तर ते होईतोपर्यंत इथे माझं जे बॅटर आहे ते थोडंफार दहा मिनटं होऊन गेलेली आहे, थोडंसं सेट झालेलं आहे. तर त्यामध्ये मी थोडासा इनो ॲड करते, थोडीशी आपली इडली आहे ना ती फुगेल त्यासाठी. तर आपली जशी इडलीची कन्सिस्टन्सी असते तशीच करायची आहे. आता मी ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करते आणि आपला इडलीचा कुकर लावून घेते. आणि सोबतच मला आहे ना ग्रीन चटणी म्हणजे आपली कोकोनट चटणी देखील बनवायची होती, कारण आमच्याकडे जेव्हा पण इडली आणि डोसा होतो ना तेव्हा ह्या दोन्ही चटण्या लागतात, तर ह्या दोन्ही चटण्या होतात. तर ही नारळाच्या चटणीची रेसिपी तर तुम्हा सगळ्यांना माहितीच आहे, त्यामुळे मी काय असं सेपरेटली तुम्हाला नाही सांगणार आहे. फक्त एवढंच आहे की जी पण चटणी आपण बनवतो ना नारळाची वगैरे आहे, त्यामध्ये कोथिंबीर थोडीशी जास्त टाकली ना तर खूप छान लागते ती चटणी. आणि तुम्ही याच्यामध्ये दही देखील ॲड केलं तरी चालेल. तर आत्ता माझ्याकडे तुम्ही बघितलं पॅकेट संपलं होतं, त्यामुळे मी याच्यामध्ये दही नाही ॲड केला आहे, पण ही विदाऊट दही देखील चटणी खूप छान लागते. तर जेवण झाल्यानंतर तुम्हाला जसं की सांगितलं मला nameplate देखील लावायची होती आणि मला बिलकुल पण असं पेशन्स नाही आहेत. एखादी गोष्ट जर घरामध्ये आली ना तर लवकर ती तिची जागा डिसाईड करून ते त्या जागेवरती गेलं पाहिजे असं वाटतं. तर सेम आता तसंच होतं, nameplate मला जितक्या लवकर जमेल तितक्या लवकर लावायची होती, तर आजच लावायची होती कारण आजच आलेली आहे. तर म्हटलं त्यांना आत्ता वेळ नाही आहे आणि तुमच्यासोबत मेन शेअर करायचं होतं, तर मग कोणीतरी कॅमेरा पकडायचा होता, फोन पकडायचा होता, त्यासाठी मग मला त्यांचा वेट करायला लागला. तर माझी हिरवी चटणी बनवून झालेली आहे आणि टोमॅटो पण शिजून झालेला आहे, फक्त थोडा थंड होण्यासाठी ठेवला आहे. तोपर्यंत म्हटलं इडलीचा कुकर लावून घेऊया. आणि रवा इडली म्हणजे इतका हेल्दी ऑप्शन आहे ना, म्हणजे जर आपल्याला तांदळाचं काही खायचं नसेल ना तर रवा इडली खरंच खूप छान होते आणि खूप म्हणजे पटकन होते, जास्त वेळ पण लागत नाही. तर काय होतं ना, म्हणजे मला आहे ना घरामध्ये आपला असा महाराष्ट्रीयन आपला जो वारसा आहे तो ठेवायला खूप आवडतं. म्हणजे जसे की तुम्हाला म्हणजे माझ्या घरामध्ये तांब्या पितळ्याची जी काही भांडी आहेत, जेवढी काही आहेत, मी खूप काही वापरत नाही कारण ऑलमोस्ट माझी वरतीच आहेत, कारण मेंटेन करणं होत नाही मला, कारण दोन मुलांमध्ये या सगळ्या गोष्टी मॅनेज होत नाहीत. तर माझ्या समईच्या बाबतीत पण मला बोलतात की म्हणजे कोणाचं तरी बघून केलं आहे की काय, पण नाही, माझी समई जी आहे, जर तुम्ही आत्ता समई घ्यायला गेलात ना दुकानामध्ये तर ती काहीतरी पंधरा सोळा हजारापर्यंत मिळून जाईल, जी माझ्या हाईटची समई आहे ती. पण मी ही खूप जुनी घेतलेली आहे, पुण्यातूनच घेतलेली आहे.
तर ही मला सात हजाराला पडलेली आहे. तर सात हजाराला आत्ता तर कुठली समई मिळणार नाही आणि आत्तापर्यंत काढली नव्हती, कारण माझी स्पृहा खूप छोटी होती आणि जेव्हा मी पुण्यातून इकडे आले तेव्हा माझ्या ऑलमोस्ट जे बॅग्स होत्या, बॉक्सेस होते ते मी काढलेच नव्हते, ते तसेच होते. आणि घरामध्ये आहेत ना अशा वेगळ्या वेगळ्या गोष्टी घ्यायला मला खूप आवडतं. म्हणजे मी पहिल्यापासूनच ऑनलाईन शॉपिंग करते आहे आणि पुण्यामध्ये असल्यावरती आपल्या पुण्यामध्ये आता भरपूर दुकानं आहेत की जिथून आपण बऱ्याच काही काही गोष्टी घेऊ शकतो. जसं की माझा जो भांडीकुंडीचा सेट आहे तो मी तुम्हाला ऑलरेडी शेअर केलेला आहे. तो मला खूप वर्ष झालेली आहे घेऊन, म्हणजे जेव्हा आरुष माझा खूप छोटा होता तेव्हा मी घेतलेला आहे. आणि जेव्हा पण आपण पुण्यामध्ये जातो ना तिथे तर मी मेन जो हा तांब्या पितळेचा सेक्शन आहे ना तिथे तर मी एक राऊंड मारूनच येते, म्हणजे काही नवीन दिसतंय का, आणि आपण गेल्यानंतर एखादी गोष्ट घेऊनच येतो असं होतं. आणि माझं तर तसंच होतं. तर सांगायचं एवढंच आहे की ह्या सगळ्या गोष्टी करायला खूप आवडतात आणि काहीतरी वेगळा करायचा प्रयत्न असतो. प्रत्येक घरामधली जी काही गोष्ट आहे ना, जी काही मी घेतलेली आहे ती सगळ्या गोष्टी अशा तुम्हाला थोड्याशा वेगळ्या दिसतील, असं काही रेग्युलर नाही आहे. सगळ्या गोष्टी थोड्याफार युनिक आहेत आणि युनिक करायची पहिल्यापासून सवय आहे त्यामुळे. तर इथे बघा माझी जी टोमॅटोची चटणी आहे ना त्यातलं सगळं पाणी आटल्यानंतर मी ही टोमॅटोची चटणी, हा जो टोमॅटो आहे तो मी वाटून घेतलेला आहे आणि आपली छान अशी रेड चटणी रेडी झालेली आहे. जेव्हा पण तुम्ही टोमॅटोची चटणी कराल तेव्हा तुम्हाला साखर टाकायला बिलकुल पण विसरू नका, कारण टोमॅटो आपले आंबट असतात. तर आता इथे पटकन मी आहे ना आपली जी खोबऱ्याची चटणी आहे ना त्याची फोडणी बनवून घेते आणि पटकन फोडणी टाकते, म्हणजे तोपर्यंत माझी इडली देखील होईल आणि कुकर देखील थंड होईल. तोपर्यंत आपण घराबाहेर nameplate लावून घेऊया, कारण ऑलरेडी सगळी तयारी झालेली आहे. तर पहिले nameplate लावून घेऊया आणि त्यानंतरच जेवण करू. तर nameplate ने आपल्या घरामध्ये म्हणजे कोण माणूस राहतोय हे मेन आहे आणि बाहेर बघितल्यावरतीच लक्षात आलं पाहिजे की इथे कोणतरी मराठी माणूस म्हणजे आपला महाराष्ट्रीयन माणूस राहतोय हे कळलं पाहिजे. त्यासाठीच अशी मराठी प्लेट बनवलेली आहे. I hope तुम्हाला माझी nameplate आवडली असेल.
तर आपली जी तांदळाची इडली आहे ना ती दहा मिनटात होऊन जाते, पण रवा इडलीला एक थोडा पाच मिनटं एक्स्ट्रा ठेवायचं, एक पंधरा मिनटं आपण कुकर ठेवायचा आहे. तर हे बघा, आपली छान अशी रवा इडली रेडी झालेली आहे. तर जे एक्स्ट्रा पाणी होतं ना ते थोडंसं साईडला आलेलं आहे, पण इडलीमध्ये काही फरक आलेला नाही आहे. इडल्या खूप छान झालेल्या आहेत आणि जितका कमीत कमी इनो टाकायचा होता तितका मी टाकलेला आहे, कारण मी खूप जास्त इनो टाकत नाही, कारण जनरली मी आपली जी तांदळाची इडली आहे तीच बनवते, पण ही फर्स्ट टाईम बनवली होती आणि छान झाली होती. आणि मेन आहे की हे जेव्हा मी इडली काढत होते ना तेव्हा जास्त काही असं रवा त्या प्लेटला लागला नव्हता, खूप व्यवस्थित इडली निघाली होती. तर आपला कुकर आहे ना तो मेन व्यवस्थित थंड झाला पाहिजे, त्यानंतरच आपल्याला इडली काढायची. ना तर जर तुम्ही तसाच कुकर झाल्या झाल्या जर इडली काढलीत ना तर ती व्यवस्थित निघत नाही, तुटून जाते. तर व्यवस्थित थंड होऊ द्या, त्यानंतरच तुम्ही त्यातली इडली काढा, खूप छान निघते, व्यवस्थित निघते. तर इथे आहे ना nameplate लावायला डाव्या साईडला लावायची की उज उजव्या साईडला लावायची हा प्रश्न होता, कारण हा जो फ्लॅट आहे हा कॉर्नरचा फ्लॅट आहे, त्यामुळे इथे थोडीशी जागा होती आणि दरवाजा ज्या साईडने उघडतो त्या साईडलाच मग आम्ही nameplate लावायचा विचार केला. तर माझा विचार होता की जिथे आमची शू रॅक ठेवलेली आहे तिथे खूप मोठा एरिया होता, पण ते दरवाजाच्या मागच्या साईडला जात होतं, म्हणून मग आम्ही इकडच्या साईडलाच nameplate लावायचा विचार केला. तर हा जो झिंका नेल आहे ना त्याला मी आपली जी माझी लाकडाची एक खलबत्ता आहे त्या खलबत्त्यानेच मी त्याला थोडंसं ठोकलेलं आहे आणि तो व्यवस्थित जातो, कारण एकदम बारीक असं होल असतं त्याला. तर इथे आहे ना आता व्यवस्थित मेजरमेंट घेतलेले आहेत आणि त्या मेजरमेंटनी मी आता इथे हे नेल्स आहेत ते लावून घेतलेले आहेत आणि पूर्ण आता फ्रेम लावल्यानंतर माझ्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्हाला दिसेल. मी खूप खुश होते, कारण मला जसं हवं होतं तसं पार्सल रिसीव्ह झाल्यानंतर आपण खरंच खूप खुश होतो. तर माझी देखील तशीच कंडिशन होती. तर ही nameplate आहे ना ही आपले जे कमांड हुक्स असतात ज्याला स्टिकर्स असतात ना त्यांनी देखील चिटकू शकते, पण जर कमांड हुक्स तुम्ही पेंट केलेल्या जागेवरती भिंतीवरती नाही लावू शकत, त्याला टाईल्स किंवा ग्लास किंवा प्लास्टिक मटेरियल हवं आहे तर वुडन मटेरियलला देखील तुम्ही कमांड हुक्स लावू शकता. पण जर असं पेंट केलेलं असेल ना तिथे आपण जनरली झिंका नेल्सच वापरावे असं मला वाटतं. तर माझ्या चेहऱ्यावरचा आनंद तुम्ही बघत असाल, मी खूप खुश होते, कारण इतकी छान nameplate लागत होती ना घराला, इतकं सुंदर वाटत होतं.
तर ही nameplate आहे ना, ही दरवाजाच्या कलरला परफेक्ट मॅच होत होती, त्याच्यामुळे खूप छान दिसत होती. I hope तुम्हाला माझी nameplate आवडली असेल. मी खूप वेळा विचारते पण नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली. आणि ह्या वुडन कलरवरती आहे ना, जे पांढऱ्या कलरमध्ये त्यांनी नाव लिहिलेलं आहे ना, ते तर अजून छान वाटत होतं आणि एकदम उठून दिसत होतं. आणि मेन म्हणजे मला विठ्ठल रुक्मिणी जे आहेत ना, त्यांचे जे स्टिकर्स आहेत ना, ते खूप आवडले. एकदम स्माइली फेस आहेत, इतके हसरे चेहरे आहेत ना, इतकं छान वाटत होतं. तर तुम्हाला मी ऑलरेडी जवळून दाखवलेलं आहे, पण आत्ता नेम nameplate लावल्यानंतर अजून एकदा मी तुम्हाला जवळून दाखवते. तर चला मग आजची Video कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. Video आवडली असेल तर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Take care and bye.